तासगाव नगरपरिषद निवडणूक संदर्भात पत्रकार परिषद. संदीप आबा गिड्डे पाटील यांचे पत्रकार परिषदेत अनेक खुलासे. तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चा प्रदेशाध्यक्ष संदीप आबा गिड्डे यांनी आज पत्रकार परिषद घेत महत्त्वपूर्ण विधान केलं. प्रेस नोटमध्ये नमूद मुद्दे पुढील प्रमाणे. सूचना न दिल्याचा आरोप. संदीप गिड्डे यांनी स्पष्ट केलं की पक्ष कार्यालयाच्या उद्घाटनासाठी त्यांना कोणतीही सूचना देण्यात आली नाही, म्हणूनच मी उपस्थित राहू शकलो नाही. डावलल्याचा आरोप. स्वप्नील भैया पाटीलवर संकेत. त्यांनी स्वतःला व आपल्या मावळ्यांना जाणीवपूर्वक डावलण्याचा प्रयत्न झाल्याचं सांगत नाव न घेता स्वप्नील भैया पाटील यांच्यावर आरोप नोंदवला. पक्षनिष्ठेची हमी. मी पक्षाचा आणि माननीय मुख्यमंत्र्यांचा आदेश पाळणारा कार्यकर्ता आहे असं सांगत त्यांनी पक्षनिष्ठा अधोरेखित केली. महायुती उमेदवारांना पाठिंबा. अजितदादा पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसेच भाजपातील काही उमेदवार जे इतर पक्षातून निवडणूक लढवत आहेत या सर्वांना ताकदीनं निवडून आणण्याची जबाबदारी मी स्वीकारतो असं त्यांनी जाहीर केलं. अजय काकांसोबत जाण्याचं ठोस मत. नुकतेच राष्ट्रवादी अजितदादा पवार गटात प्रवेश केलेल्या अजय काका यांच्यासोबत जाण्याचं ठोस मतही त्यांनी व्यक्त केलं. ही भूमिका जाहीर होताच तासगाव येथील निवडणुकीचं वातावरण आणखी तापण्याची चिन्ह दिसत आहेत.
एक असं जाणीवपूर्वक मला म्हणता येईल की काही बातम्या पेरण्याचा प्रयत्न केला की मी कुठेतरी नाराज आहे. तर तेच सांगण्यासाठी आज सगळ्यांना आपल्याला निमंत्रित केलं की मी एक भारतीय जनता पार्टीचा समर्पित कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीचा आदेश जो आहे तो आदेश मानणारा कार्यकर्ता आहे. नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी अद्याप कुठल्याही प्रकारचा आदेश वरिष्ठांच्याकडून मला प्राप्त झालेला नाही. त्यामुळे मी अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी प्रचार करत राहिल्यामुळं तासगावमध्ये त्या ठिकाणी आपल्याला कुठल्याही प्रचार विषयामध्ये दिसलो नाही. दुसरं असं आहे की तासगावमधली जी काही स्थानिक प्रचार यंत्रणा, निवडणुकीची यंत्रणा आहे यांच्याकडून मला कुठल्याही प्रकारचा निरोप प्राप्त झालेला नाही. मग तो प्रचार शुभारंभ असेल, आणखीन कुठली प्रचार फेरी असेल, दौरा असेल, त्यामुळं माझा ॲब्सेन्स त्याच्यामध्ये दिसला. याच्यामध्ये असा काही मुद्दा नाही आहे. परंतु एक गोष्ट प्रकर्षानं झाली की भारतीय जनता पार्टीचं त्या ठिकाणी नेतृत्व हे कुठेतरी तासगाव नगर परिषदेच्या सभागृहामध्ये असावं ही माझी मनोमन त्या ठिकाणी इच्छा होती. आणि त्या अनुषंगाने निवडणुकीमध्ये अनेक तडजोडी कराव्या लागतात, अनेकांच्या सोबत बसावं लागतं, कुठला गट जर सोबत आला तर तो घ्यावा लागतो, आपली ताकद वाढवावी लागते आणि मग तुल्यबळ अशा लढती ज्या आहेत त्या कराव्या लागतात. सुरुवातीला संजय काकांच्या बरोबर आम्ही चर्चा केली, परंतु तिथली चर्चा आमची विस्कटली आणि त्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार अजितदादांच्या गटाबरोबर राष्ट्रवादी बरोबर महायुती करण्यासंदर्भात जे मुख्यमंत्री महोदयांचे निर्देश होते त्यासाठी देखील आपण प्रयत्न केला. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जे आहे ज्योतिताई अजय काका पाटील यांना घेऊन आपण एकंदरीत महायुती करावी अशा प्रकारचे निर्देश होते, परंतु काही स्थानिक त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी या निर्देशाला पूर्णपणे डावलून भारतीय जनता पार्टीचं स्वतंत्र पॅनल उभारलं. हे करत असताना माझे जे काही माझ्यासोबतचे सगळे शिलेदार आहेत तर या सगळ्या शिलेदारांना त्या ठिकाणी डावलण्यात आलं. त्यामुळं ऐनवेळेला काही शिलेदारांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांच्या गटातनं उभारावं लागलं, काही शिलेदारांना संजय काकांच्या गटातनं उभं राहिलं, एक दोन शिलेदार आमचे कमळावरती त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या आपल्या राजकारणातल्या भूमिकेची परीक्षा म्हणून मला माझे शिलेदार सध्याला निवडून आणणं गरजेचं आहे. त्यामुळं ज्या ज्या गटामध्ये कुठं आणखीन आघाडीमध्ये उमेदवार असतील त्या ठिकाणी ते उमेदवार लढू जिंकून येण्यासाठी मी त्या ठिकाणी अतोनात प्रयत्न करेन. ही माझी त्या ठिकाणी राजकीय भूमिका असेल. एकंदरीत विषयामध्ये अजून कुठल्याही प्रकारचा आदेश नसल्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराच्या संदर्भामध्ये आणण्यासाठी मीनवाईल आम्ही प्रयत्न त्या ठिकाणी करणार. संपूर्ण राज्यभरामध्ये शेतकऱ्यांची भूमिका मी मांडत असतो, ती देखील मांडत त्या ठिकाणी राहणार. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार इथला सक्षम उमेदवार जो आहे अजितदादा पवार गटाचे जे आहेत ज्योतिताई अजय काका पाटील यांच्यासोबत त्या ठिकाणी मी माझी भूमिका घेतलेली आहे. या संदर्भामध्ये पक्षाची भूमिका काय आहे काय नाही या विषयात कुठलेही नाही आहे. सुरुवातीपासून जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील यांनी देखील सांगितलेलं होतं की तुमच्यात सगळ्यांच्या मध्ये एकोपा हवा, तुम्ही समन्वय ठेवा. आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष सम्राटबाबा महाडिक यांनी देखील सांगितलं होतं की एकत्रित समन्वयाने आपण पुढे जावा. परंतु स्थानिक काही पदाधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टीमध्ये डावलण्याचा आणि कुठेतरी राजकीय अस्तित्वात संपवण्याचा कुठेतरी एक घाट घातलेला होता. तर त्या सगळ्या गोष्टीतून सावध होऊन मी आज माझी भूमिका आपल्या समोर सगळ्यांच्या समोर जाहीर करतो. त्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये कशा प्रकारे भूमिका घ्यावी या संदर्भात मला अजून पक्षाच्या माझ्या वरिष्ठांच्याकडनं कुठल्याही प्रकारचे आदेश आलेले नाही. मी पक्षाचा आदेश मानणारा कार्यकर्ता आहे. आदेशच जर नसते आले आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांचे निर्देश असतील की ज्योतिताई अजय काका पाटील त्या ठिकाणी सक्षम उमेदवार आहेत, तर मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचा शब्द पाळणारा माणूस आहे.